कोल्हापूर नाक्यावरचा कराडमध्ये येणारा पर्यायी रस्ता हरवला. कराडमध्ये येणाऱ्या वाहन चालकांची कसरत. तयार केलेला पर्यायी रस्ता नुसताच शोपीस. पर्यायी रस्ता बंद असल्याने वाहनधारकांची ससेहोलपट. कराड येथे होत असलेल्या युनिक उड्डाणपुलाच्या कामामुळे वाहन चालकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. कधी ट्रॅफिक जॅम तर कधी रस्त्यातच बंद पडणारी वाहने, यामुळे होणारी वाहतुकीची कोंडी, महामार्गाच्या कामामुळे एकेरी वाहतुकीमुळे सलग चार चार दिवस होणारी वाहतूक कोंडी, पर्यायी रस्त्याची समस्या, सुरक्षा रक्षक नसल्याने अस्ताव्यस्त होणारी वाहतूक अशा अनेक समस्यांच्या गर्तेत सध्या उड्डाणपूल सापडल्याचे पाहायला मिळते. त्यातच कोल्हापूर नाक्यावरचा पर्यायी रस्ता बंद केल्याने कराडमध्ये येणाऱ्या वाहन चालकांना अक्षरशः कसरत करावी लागत असल्याचे पाहायला मिळते. सध्या उड्डाणपुलाच्या भरावाचे काम चालू असल्याने पूर्वीचा पर्यायी रस्ता बंद करण्यात आला आहे. यावेळी कोल्हापूर नाक्यावरून पर्यायी रस्ता सुरू करण्यात आला होता. मात्र तोही कधी चालू तर कधी बंद असा होत असल्याने कराडमध्ये येणाऱ्या वाहन चालकांना कमालीच्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. पंकज हॉटेल समोरून असलेला पर्यायी रस्ता डिवायडर कसेही मांडले असल्यामुळे वाहन चालकांसाठी कसरतीचा ठरतो आहे. त्यातच कोल्हापूर नाक्यावर काम सुरू असल्याने एकेरी वाहतूक सुरू असल्याने पाठीमागे गेले काही दिवस पुलावर वाहतूक कोंडीची समस्या भेडसावत आहे. उड्डाणपुलाच्या ठेकेदाराकडून वाहन चालकाची कुठल्याही प्रकारची सुरक्षा केली जात नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यातच पर्यायी रस्त्यावर सुरक्षा रक्षक नसल्याने अस्ताव्यस्त वाहतूक, त्यातच ट्रॅफिक जाम यांची समस्या भेडसावू लागली आहे. वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी कराड शहर वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी प्रयत्न करत आहेत, मात्र त्यांचीही मोठी कसरत होत असल्याचे पाहायला मिळते. या सर्व समस्या संबंधित ठेकेदारांनी लवकरात लवकर दूर कराव्यात अशी मागणी आता वाहन चालक करत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.